इथले जे आमदार आहेत, इथले जे उपमुख्यमंत्री आहेत, ह्यांच्या परवानगीशिवाय साधी वीट कुठं लावली जात नाही. मग ह्यांच्या परवानगीशिवाय गुन्हा दाखल झाला असेल का?
माझ्यावरती गुन्हा आकाशाने दाखल केलेला आहे आणि हा आकाशाने दाखल झालेला गुन्हा मी याच्या विरोधात राज्यपालांना तक्रार देणार आहे. राज्यपालांकडे अजितदादांची आमदारकी आणि मंत्रिपद रद्द करा.
आणि मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे जातीय विष चालवले गेले समाजा समाजामध्ये, हे प्रशासनाचं चूक आहे. प्रशासन व्यवस्था प्रत्येकाला जर शब्द देत असेल तर तुम्हाला आरक्षण देतो, तुम्हाला आरक्षण, प्रत्येक जातीला जर असं सांगत सुटलं प्रशासन.
नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtra मध्ये आपलं स्वागत. आपण बारामती शहरामध्ये आहोत. पाच सप्टेंबर रोजी ओबीसी नेते प्राध्यापक Laxman Hake यांच्या नेतृत्वाखाली ओबीसींचा ओबीसींचा जो मोर्चा निघाला होता, त्या मोर्चा मोर्चानंतर या ओबीसी नेत्यांना पंधरा जणांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. वास्तविक पाहता या आंदोलनाला पोलीस प्रशासनाने पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली होती. त्यामुळं तरी देखील या आंदोलकांनी हे आंदोलन केलं. या पार्श्वभूमीवरती काल पत्रकार परिषद घेऊन जे ओबीसी नेते आहेत ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यापैकी ॲडव्होकेट अमोल सातकर असतील, बापूराव सोलनकर असतील, काळूराम चौधरी असतील आणि त्याचबरोबर इतर जे G B advocate G B Gawade असतील, यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रशासनाचा निषेध केलेला आहे. वास्तविक पाहता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जे फलित फलित मिळालं, राज्य सरकारने ओबीसी आरक्षण मराठा समाजाला लागू करण्याचा जी आर तात्काळ लागू केला. या हा जी आर ओबीसींवरती अन्याय करणार असल्याचा दावा ओबीसी नेत्यांनी केलेला आहे. मराठा समाजाला समाजाला जे आरक्षण दिले त्यांना वेगळी तरतूद करावी अशी त्यांची भूमिका आहे. वास्तविक पाहता मात्र ह्या आंदोलनादरम्यान ओबीसी नेत्यांनी आक्रमक भूमिका घेत प्रशासनाचा, सरकारचा जो निषेध केलेला आहे. वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं या बारामतीमध्ये हा मोर्चा झाला, मात्र हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. हा या महाराष्ट्रामध्ये आज बारामतीमध्ये झाला. अठरा पगड जाती धर्माची लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात. ह्या एकोप्याला कधीही तडा गेलेला नाही. मात्र सध्याचं जे वातावरण आहे ते आरक्षणाच्या भूमिकेमुळं मराठा आणि ओबीसी असा वाद होतो की काय अशा असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी देखील ओबीसी नेत्यांनी संयमाची भूमिका घ्यावी अशी देखील अशी देखील अनेक तज्ज्ञांचं मत आहे. या संदर्भात आपण ॲडव्होकेट अमोल सातकर आहेत, जे राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. काय सांगाल तुम्ही?
तुम्ही जे आता सांगितलं की मराठा आणि ओबीसी वाद महाराष्ट्रात होतोय असं दिसतंय, ह्याला सर्वस्वी जबाबदार इथले राजकीय मंडळी आणि हे प्रशासन आहे.
अहो, आम्हाला पोलीस स्टेशनला त्या दिवशी सांगितलं की कलेक्टरचा आदेश असतो, जमावबंदी असते, बारा महिने अठरा काळ जमावबंदी असतेच की. आज संध्याकाळी संपली की त्या त्या संपलेल्या तारखे संपलेल्या टायमिंग पासून परत पंधरा दिवसाची चालू होते. मग असे किती आंदोलन होतात, किती मोर्चे होतात, सगळ्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करता का? तर नाही. जाणीवपूर्वक ओबीसी समाजाला टार्गेट केलं जाते. बारामती शहरात असेल, तालुक्यात असेल, इथले जे आमदार आहेत, इथले जे उपमुख्यमंत्री आहेत, ह्यांच्या परवानगीशिवाय साधी वीट कुठं लावली जात नाही. मग ह्यांच्या परवानगीशिवाय गुन्हा दाखल झाला असेल का? तर नाही. मग मला सांगा, इथल्या लोकप्रतिनिधींनी फक्त काय मराठा समाजाच्या मतावर निवडून येतात का? ओबीसी समाजाची ओबीसी समाजाची त्यांना मते लागतात का नाही लागतात? मग ओबीसी समाजाने पण इथून पुढे विचार करावा की तुमची मागणी तुम्ही मागाय गेला असाल आणि तुमच्यावर गुन्हे दाखल करायला हे लोकप्रतिनिधींनी लावले असतील तर हा लोकप्रतिनिधी तुमचे नाहीत. येणाऱ्या निवडणुकीला ह्या लोकप्रतिनिधींना जशास तसं उत्तर द्यावं.
बापूराव सोलनकर, काय सांगाल तुम्ही?
हे बघा, असं आहे, मी मुख्यमंत्र्यांना विनंती करेन, कारण महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगेंना फक्त तुम्ही आवरा, त्याच्यावर गुन्हा दाखल दाखल करून त्याच्यावर तात्काळ अटक करा, कारण त्यांनी असंवैधानिक मागणी करतोय तो आरक्षणाची आणि प्रत्येक जातीच्या लोकांना शिव्या देतो, जातीच्या नेत्यांना शिव्या देतो आणि चुकीच्या पद्धतीनं म्हणजे मुख्यमंत्र्यावरती सुद्धा वर्षावर येऊन मारण्याची भाषा करतो. तर पहिला त्याला अटक केली ना की महाराष्ट्र सगळा सरळ होईल. आणि ज्या पद्धतीनं बारामतीच्या प्रशासनाने आमच्या चौदा पंधरा लोकांवरती म्हणजे हाके सरांसहित सर्वांवरती गुन्हा दाखल केला, तर खरं तर मी ह्या बारामतीच्या प्रशासनाला सांगू इच्छितो की गोपीचंद पडळकर साहेबांनी पंढरपूरमध्ये एखादं वक्तव्य केलं की त्याचा गुन्हा बारामतीमध्ये दाखल होतो. मनोज जरांगे यांनी धनगर समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय खालच्या पातळीवरती शब्दप्रयोग केला, त्याच्यावर त्याचा बारामतीमध्ये का गुन्हा दाखल होत नाही? म्हणजे आम्ही त्याच्या मनोज जरांगेवर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही बारामतीत बसलो, उलट आमच्यावरच यांनी गुन्हा दाखल केला. म्हणजे ही कुठंतरी एक दबावाचं राजकारण आमच्या बरोबर केलं जाते.
नाही, पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की आम्ही म्हणजे ईद रमजान ईद ए मिलाद आणि गणेशोत्सवामुळे बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर लागत होता, त्या अनुषंगानं तरी परवानगी आम्ही नाकारली, मात्र पुढे परवानगी आम्ही देणार होतो असं त्यांचं म्हणणं.
पोलीस प्रशासनाला दोन तारखेला मी पत्र दिलं. दोन तारखेला पत्र दिल्यानंतर ईद ईद होती, पण ईदीच ईदचा मिरवणूक वगैरे त्यांचे काय मंगळवारी त्यांची वगैरे ठरलेली होती. त्याच्यामुळं त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही तुम्हाला परवानगी, म्हणजे त्या आम्हाला सुरुवातीलाच त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही तुमच्या मोर्चाला काही परवानगी देणार नाही आणि पुढचं काय ती परवानगी देतील असं काही त्यांनी सांगितलं नव्हतं आम्हाला. त्याच्यामुळे ते प्रशासन खोटं बोलतंय.
मुख्यमंत्र्यांनी तर सांगितलंय की ओबीसीला कुठलाही धक्का लागणार नाही, ओबीसीवर अन्याय होणार नाही.
नाही, ओबीसीला ओबीसीला धक्का लागलेलाच आहेत ना मुख्यमंत्री साहेब. ओबीसीचं आरक्षण तुम्ही घालवलेलं आहे. तुम्ही गॅजेटवरती जर तुम्ही एक जर एखाद्या जातीला तुम्ही जर सर्टिफिकेट देणार असाल तर ओबीसीला धक्का कसा लागणार नाही? पन्नास टक्क्याच्या आतमध्ये हे सगळी कुणबी तुम्ही करायला लागणार ना.
त्याच्यामुळं धक्का लागलाय ओबीसीच्या आरक्षणाला.
ओके, आता काळूराम चौधरी आहेत आपल्या समोर सोबत, काय सांगाल तुम्ही? बस.
तुम्ही आत्ता जे म्हणला की जातीय सलोखा बिघडतोय, जातीय सलोखा बिघडवण्याचं कामच इथल्या ब्राह्मणवादी व्यवस्थेचं आहे.
हम्म.
आणि हे ब्राह्मणवादी व्यवस्था जी आहे ती मराठ्यांच्या बी डोक्यावर आहे आणि ओबीसीच्या बी डोक्यावर आहे. ॲक्च्युली ह्या जे माझं नाव आलेलं आहे ते माझं नाव आकाशाने अजितदादांनी त्यामध्ये टाकलेलं आहे. मी त्यांची आता तक्रार मी बनवलेली आहे. मी तक्रार त्यांचे राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांकडे करतो की यांनी जी पद शपथ घेतली होती मंत्री होताना आमदार होताना, त्या शपथीचा यांनी भंग केलाय. हे माझ्यावरती आकाशाने कारवाई सुरू आहे. मी बारामतीतला भ्रष्टाचार असेल, मलिदा हे शब्द इथंच मी काढलेला आहे. सत्त्याण्णव लाख रुपयाचं टॉयलेट अजितदादांनी बांधलं हे मी महाराष्ट्राला दाखवलेलं आहे. मी एका हमालाचं पोरग आहे आणि हमालाच्या पोराला पवारांच्या विरोधात तीस तीस हजार मतं मिळतात. ह्याचे ह्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्या माझ्यावरती राग आहे. आता बघा, महात्मा फुलेंनी हे आंदोलन सुरू केलं. ही लढाई ओबीसींची जी लढाई आहे ही लढाई मग फुले शाहू आंबेडकर कांशीरामजींनी लढली, बहीण मायावतीजींनी लढली. मंडल आयोग लागू करायसाठी कांशीरामजींनी ते तीनशे पेक्षा जास्त दिवस संसदेला घेराव होता. चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर कांशीराम साहेब आणि बहीण मायावतीजी स्वतः सायकल चालवली. जीप मार्च काढ जीप मार्च काढलेला आहे. आणि हे होत नाही एवढं करून बी मंडल आयोग लागू होत नाही म्हणून उपप्रधानमंत्री असणाऱ्या देवीलाल चौटालाला फोडून देवीलाल चौटालाला कांशीराम साहेबांनी सांगितलं की ताओ ये वीपी मंडल आयोग लागू नहीं कर रहा है तो मैं मैं तुझे प्रधानमंत्री बनाना चाहता हूँ. ज्या दिवशी मंडल आयोग लागू झाला त्याच दिवशी बोट क्लब दिल्ली या, या ठिकाणी कांशीरामजी आणि चौ देवीलाल चौटालाजी यांची संयुक्त रॅली होती आणि त्याच्या अगोदर हे केलेलं आहे.
तर दुसरं असं, आपण साधारणतः आपल्यावरती गुन्हा दाखल झालाय चौदा जणांवर, तर आपली काय भूमिका असणार पुढील काळात?
मी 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 या गुन्ह्याच्या गुन्हा जो आहे तो माझा माझ्यावरती गुन्हा आकाशाने दाखल केलेला आहे आणि हा आकाशाने दाखल झालेला गुन्हा मी याच्या विरोधात राज्यपालांना तक्रार देणार आहे. राज्यपालांकडे अजितदादांची आमदारकी आणि मंत्रिपद रद्द करा म्हणून तक्रार बनवलेली आहे. मी आता देतोय थोड्या वेळात तक्रार.
देवेंद्रजी काय सांगाल? देवेंद्र बनकर आहेत आपल्यासोबत, काय सांगाल?
बारामतीमध्ये यामागे देखील अनेक मोर्चे निघालेले आहेत आणि ओबीसीचा मोर्चा निघाला आणि ओबीसीचा मोर्चा निघाल्यानंतर रेतसर या आयोजकांनी आपल्याला पोलीस यंत्रणेला निवेदन दिलं, प्रांतांना निवेदन दिलं. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आम्ही मोर्चाला परवानगी देत नाही.
परंतु चार दिवसानंतर त्यांनी कुठलीच सूचना आयोजकांना कळवली नाही आणि त्यानंतर मोर्चा ठरल्याप्रमाणे मागणी काय होती की जरांगेंवर गुन्हा दाखल करावा. तो गुन्हा यांनी दाखल केला असता तर मोर्चा सुद्धा निघाला नसता कदाचित. मोर्चा निघाला, पण बारामतीमध्ये यामागे देखील अनेक मोर्चे निघले, त्या मोर्चामध्ये पुन्हा गुन्हा दाखल झालेला नाही. मग असं काय झालं, कुठली अनुचित प्रकार घडला नाही, कुठलं काही झालं नाही, असं असताना मग आंदोलकांवर गुन्हे का, हा माझा प्रश्न आहे. आणि मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे जातीय विष कालवले गेले समाजा समाजामध्ये, हे प्रशासनाचं चूक आहे. प्रशासन व्यवस्था प्रत्येकाला जर शब्द देत असेल तर तुम्हाला आरक्षण देतो, तुम्हाला आरक्षण, प्रत्येक जातीला जर असं सांगत सुटलं प्रशासन. आणि पोलिसांची भूमिका बारामतीतली अशी आहे की नक्कीच हे तपासायला पाहिजे, कारण पोलिसांची भूमिका दुटप्पी आहे ह्यातून दिसतंय. कारण का तर तुम्ही दोन समाजामध्ये शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने पाऊल उचलणं गरजेचं आहे. उलट तुम्ही एका बाजूच्या आंदोलकांवर गुन्हे दाखल करून हा रोष पत्करलाय आणि निश्चितपणे याची चौकशी झाली पाहिजे. कारण का कुठला तुमचं कुठला राष्ट्रवादीचा नेता असेल, कोण नेता तुमच्या पुढे येऊन बसला की यांच्यावर गुन्हे दाखल करा, कुठल्या आमदार इथल्या स्थानिक आमदारांनी तुम्हाला सांगितलं की चौकशी झालीच पाहिजे. आणि बारामतीमध्ये इथून मागे सर्व जाती समाजातले सर्व लोक अतिशय शांततेने अतिशय चांगल्या पद्धतीने राहतात, कुठेही अनुचित घटना घडलेली नाही. पण असं असताना तुम्ही टार्गेट करून जर विशिष्ट मोर्चाला तुम्ही गुन्हे दाखल करत असाल तर निश्चितपणे पोलिसांची भूमिका ही संशयास्पद आहे आणि याचा त्यांनी जरूर विचार करावा.
आताच या ओबीसी नेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. वास्तविक पाहता गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या पार्श्वभूमी या सणाच्या पार्श्वभूमीवरती पोलीस प्रशासनानं या ओबीसी आंदोलनाला परवानगी नाकारली होती असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे. वास्तविक पाहता मात्र ही आकस आकसापोटी आमच्यावर जाणीवपूर्वक गुन्हे दाखल केलेत असा आरोप या ओबीसी नेत्यांनी केलेला आहे. वास्तविक पाहता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर या महापुरुषांच्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे. कुठंतरी मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणामुळं आमचं राजकीय आरक्षण धोक्यात आल्याचा दावा ओबीसी नेत्यांनी केलेला आहे. वास्तविक पाहता तीन दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सासवडमध्ये पुरंदर तालुक्यामध्ये उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी आले होते. त्यांनी स्पष्टपणे त्यावेळेस सांगितलं होतं की ओबीसी ओबीसीला कुठल्याही पद्धतीचा फटका या मराठा आरक्षणामुळे बसणार नाही याची आम्ही खबरदारी घेतलेली आहे. पण तरी देखील ओबीसी नेत्यांमध्ये मात्र कमालीची कमालीची अस्वस्थता आहे. मात्र या पार्श्वभूमीवरती ह्या एकोप्याने राहणाऱ्या ह्या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माची एकत्रित मूठ असलेल्या या महाराष्ट्रामध्ये या बारामतीमध्ये देखील खऱ्या अर्थानं समतेचा विचार घेऊन सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, गुन्ह्या गोविंदाने राहतात. ओबीसी असतील, मराठा बांधव असतील किंवा एस सी एस टी असतील, हे सर्व मुस्लिम असतील, या सर्व जाती धर्माचे लोक जे आहेत या बारामतीमध्ये खऱ्या अर्थानं गुन्ह्या गोविंदाने राहतात. खऱ्या अर्थानं या आंदोलनामुळं किंवा ओबीसी नेत्यांच्या आक्रमक भूमीमुळं भूमिकेमुळं हा वेगळा संदेश महाराष्ट्रामध्ये जाऊ नये या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मराठा आणि ओबीसी नेत्यांना एकत्र घेऊन खऱ्या अर्थानं या आरक्षणाचा नक्की तोटा ओबीसींना कशा पद्धतीने बसणार नाही या संदर्भातली भूमिका मांडण्याची गरज आहे. तरच हा भविष्यातील जो संभाव्य वाद आहे, संघर्ष आहे तो होणार नाही याची खबरदारी प्रत्येक राज्यकर्त्यांनी घेण्याची गरज आहे. पाहूया मुख्यमंत्री आणि राज्याचे जे इतर नेते आहेत ह्या ओबीसी आणि मराठा संघर्ष, राजकीय संघर्ष किंवा संघर्ष होऊ नये या संदर्भातील कोणती भूमिका घेतात हे आपल्याला थोड्याच दिवसानंतर स्पष्ट आहे स्पष्ट होणार आहे. तरी देखील या महाराष्ट्रामध्ये ओबीसी असेल, मराठा बांधव असतील किंवा इतर समाज घटक असतील, हे गुन्ह्या गोविंदाने कशा पद्धतीने राहतील हे याची जबाबदारी घेण्याची खऱ्या अर्थानं जी खरी जबाबदारी आहे ते राजकीय नेत्यांची आहे, या राज्यकर्त्यांची आहे. पाहूया पुढील काळामध्ये ही जबाबदारी हे सक्षमपणे हे राज्य सरकार कशा पद्धतीने सांभाळतील हे येत्या काही दिवसानंतरच स्पष्ट होणार आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, Baramati.